नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस मकेची लागवड करत असतो तर मकेची लागवड केल्यानंतर काय होतं, तुमची मका कोणती असू द्या, तुमची sweet corn मका असू दे किंवा तुमची साधी मका असू दे किंवा उत्पन्नाची असेल किंवा काही शेतकरी मुरघासासाठी सुद्धा मकेची लागवड करत असतात. पण बऱ्याच वेळा काय होतं, मका लागवड केल्यानंतर जे पक्षी आहेत ते पक्षी मका खात असतात. बऱ्याच वेळा काय होतं की ज्या महागड्या मका आहेत, म्हणजे sweet corn मका अगदी 2000 पासून 2500 रुपयापर्यंत, म्हणजे 2,000 ते 2,500 रुपये किलोची मका जर पक्ष्यांनी खाल्ली तर शेतकऱ्यांना त्यामध्ये मोठा लॉस होत असतो. आणि बऱ्याच वेळा असं होतं की मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या संवाद साधतोय, शेतकऱ्यांचे <clears throat> प्लॉटचे प्लॉट या पक्ष्यांनी म्हणजे त्या कोक्या त्यांनी खाल्लेले आहेत. तर याच पक्ष्यांनी ती मका खाऊ नये म्हणून आपण आजचा एक प्रयोग करतोय. बाबा तो जो प्रयोग आहे हा प्रयोग केल्यानंतर किंवा बियाण्याला जे आपण औषध लावणार ते औषध लावल्यानंतर जी मका आहे ही मका पक्षी वासाने खात नाही. तुम्हाला डायरेक्ट मी लाईव्ह मध्ये दाखवणार आहे की कोणतं औषध आहे किंवा अगदी 5 ते 10 रुपयामध्ये हे औषध त्या मकेला आपण Seed Treatment करायची आणि आपल्या जमिनीमध्ये टोकन पद्धतीने टोकून द्यायचे. शेतकरी आपल्या चॅनलवर प्रथम नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही बियाण्याला ज्यावेळेस आपण बीज प्रक्रिया करतो, Seed Treatment, तर बीज प्रक्रिया करत असताना महत्त्वाची काळजी घ्यायची की हँड ग्लोव्ज घालणं गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी काय करतात, हँड ग्लोव्ज हातामध्ये घालत नाही. कारण काय असतात, कोण कोण काही जे आपण औषध आहे ज्यावेळेस आपण त्याला Seed Treatment करणार आहे तर औषधं काय काय असतात, घातक असतात औषधं, रेड ट्रायंगलचे असतात, काही येलो ट्रायंगलचे औषधं असतात. मग त्याचा परिणाम असा असतो की आपल्याला म्हणजे कॅन्सरची लक्षणं असेल किंवा कॅन्सर होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे त्या औषधावर दिलेलं असतं की बाबा ज्यावेळेस कोणतंही औषध तुम्ही फवारणी करताय किंवा Seed Treatment करताय त्यावेळेस तुम्ही हँड ग्लोव्ज घालणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, काय होतं की मगाशी मी सांगितलं की बरेच शेतकरी ज्यावेळेस मकेची लागवड करतायत, लागवड केल्यानंतर काय होतं की जे पक्षी आहेत, पक्षी तुमची मका लावल्यानंतर अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच उकरायला चालू करतात, पूर्ण मकेचे प्लॉट हे खाऊन टाकत असतात. आणि बऱ्याच वेळा काय होतं की ज्यावेळेस शेतकरी मका लागवड करतोय, आता माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की आपण ही सीड ट्रीटमेंटसाठी मका घेतलेली. शेतकरी मित्रांनो, आपली sweet corn मका आता 1 एकर परत sweet corn मका लावतोय आणि त्यामध्ये आपण Seed Treatment जी करणार आहे, ऑलरेडी कंपनीने Seed Treatment केले. माझ्यासमोर पाहू शकता की बियाण्याला एकदम लाल बियाणे दिसते, पण त्यामध्ये तरी सुद्धा जे पक्षी आहेत हे पक्षी मका खात असतात लावल्यानंतर. तर आपण त्याला जी Seed Treatment करणार आहे अगदी कमी रुपयामध्ये, कमी बजेटमध्ये त्याला जी Seed Treatment आहे, Seed Treatment शेतकरी मित्रांनो केली जाणार आहे. आता 1 किलो बियाणे आणि अजून आपण 1 किलो बियाणे टाकतोय.
तर या बियाण्याला ज्यावेळेस आपण Seed Treatment करणार आहे तर आपण त्याला जे औषध वापरणार आहे, औषधामध्ये दोन औषध आपण वापरणार आहे. एक रेग्युलर जे औषध वापरतो यामध्ये आपण माझ्या हातामध्ये पाहू शकता षण्मुख कंपनीचं निवेश म्हणून औषध थायोमिथॉक्झाम 30% FS formulation मधलं. हे काय करायचंय, 1 किलो बियाण्याला 10 ml ह्याची अशी Seed Treatment आपल्याला करायची. आता हे बियाणं 2 किलो आहे, मग 2 किलोसाठी आपण 20 मिली थायोमिथॉक्झाम लिक्विडमधलं 30% FS formulation. आता हे षण्मुख कंपनीचे ऑर्डर तुम्हाला स्लेअर पण आहे मार्केटमध्ये, GSP कंपनीचं, नंतर नॅटको कंपनी, नॅटजिओल आहे. मी मार्केटमध्ये भरपूर औषधं उपलब्ध आहे, असं काही नाही का हेच औषध वापरलं आपण. त्यातला जो घटक आहे आपल्याला थायोमिथॉक्झाम 30% FS मधला प्रति 1 किलो बियाण्यासाठी 10 ml याची ट्रीटमेंट करायची. आता हे 2 किलो बियाणे आहे आणि 2 किलो बियाण्यासाठी आपण यामध्ये 20 ml थायोमिथॉक्झाम ह्या बियाण्याला आपण पहिल्यांदा ट्रीट करून घेणार आहे. ज्यावेळेस आपण <clears throat> Seed Treatment करतोय मकेला, थायोमिथॉक्झाम 30% FS मधला वापरतोय, तर प्रति किलो बियाण्याला 10 ml आपण वापरणार आहे. आणि कंपनीने ऑलरेडी Seed Treatment केलेली आहे, पण तरी पण आपण काय करणार आहे, एकदा डबल याला Seed Treatment करतोय की जेणेकरून बाबा पक्ष्याने ते खाल्लं नाही पाहिजे. आणि ज्या सॉईल पेस्ट डिसीज आहेत, थायोमिथॉक्झाम FS मधलं काम काय करतं की तुमच्या ज्या सॉईल पेस्ट असतात जमिनीमधल्या, म्हणजे तुमचं काळा किडा असेल, उन्नी असेल, वाळवी असेल, तर त्यापासून संरक्षणासाठी आपण जे बियाण्याला थायोमिथॉक्झाम 30% FS formulation लावतोय, तर त्याचा आपल्याला फायदा असा होणार आहे की व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं. ते सॉईल पेस्ट जे आपण जमिनीमध्ये आपल्या असतात तर त्यापासून त्याचं संरक्षण होणार. दुसरी गोष्ट, जी सड म्हणतो आपण, बियाण्याला सड सुद्धा होणार नाही. थोडंसं यामध्ये नॉर्मल थोडंसं पाणी जरी टाकलं तर थोडंसं सर्व बियाण्याला ते व्यवस्थित लागलं जाईल. व्यवस्थित ते बियाण्याला थोडंसं लावून घ्यायचं, नॉर्मल थोडंसं पाणी जरी टाकलं त्याच्यावर. आणि दुसरी जी ट्रीटमेंट आहे ज्यावेळेस आपण बियाण्याला करणार आहे तर त्यामध्ये आपण काय करायला शॅम्पूचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. कारण काय होतं की मी मागाशी सांगितलं की शेतकरी ज्यावेळेस मका लावत असतो आपल्या जमिनीमध्ये, तर काय होतं की जे पक्षी आहेत, पक्षी बऱ्याच वेळा मका खात असतात. तर आपण ह्यामध्ये काय केलेलं आहे की ज्यावेळेस आपण शॅम्पू वापरणार आहे, माझ्या हातामध्ये तुम्ही पाहू शकता की क्लिनिक प्लस शॅम्पू या, आणि प्रति किलो बियाण्याला म्हणजे 1 किलो बियाण्यासाठी मकाच्या आपण 5 पुड्या शॅम्पूच त्यामध्ये वापरणार आहे. की शॅम्पूच्या पुड्या का वापरायच्या की त्याच्या वासाने जे पक्षी आहेत हे पक्षी मका खात नाही.
म्हणजे आता हे 2 किलो बियाणं आहे मकाचं आणि 2 किलो मकाच्या बियाण्यासाठी आपण त्यामध्ये 5 शॅम्पूच्या पुड्या सॉरी 10 शॅम्पूच्या पुड्या वापरतोय. म्हणजे 1 किलो बियाण्यासाठी 5 शॅम्पूच्या पुड्या आणि 10 किलो बियाण्यासाठी सॉरी 2 किलो बियाण्यासाठी 10 शॅम्पूच्या पुड्या. थांबवा. प्रति 1 किलो बियाण्यासाठी आपण 5 शॅम्पूच्या पुड्या वापरले आणि हे जे बियाणे आहे तुमच्या समोर पाहू शकता की हे 2 किलो बियाणे आणि 2 किलो बियाण्यासाठी आपण <clears throat> 10 शॅम्पूच्या पुड्या वापरल्या आहेत. आता शॅम्पूच्या पुड्या का वापरल्या आहेत की बाबा ह्या वासाने पक्षी मका खात नाही. दुसरी गोष्ट, आता जी पहिली आपण ट्रीटमेंट केली ती थायोमिथॉक्झान एफएस मधलं की बाबा ज्या सॉईल पेस्ट आहेत खालच्या तुमचा काळा किडा असेल, उन्नी असेल, वाळवी असेल, त्यापासून संरक्षणासाठी आपण थायोमिथॉक्झान वापरलेलं आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो मेजर प्रश्न आहे की बाबा शॅम्पू लावल्याने शॅम्पूची ज्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे सीड ट्रीटमेंटमध्ये, तर त्याचा उगवण क्षमतेवर काही परिणाम होईल का? शेतकरी मित्रांनो, याचा उगवण क्षमतेवर काहीच परिणाम होत नाही. पण आपल्याला फायदा असं होतो की आपलं जे होणारं नुकसान आहे पक्ष्यांपासून, ते पक्ष्यांपासून आपल्याला जे होणार नुकसान आपल्याला टाळता येणार आहे. त्यामुळं बिंदास तुम्ही यामध्ये थायोमिथॉक्झामची पहिली ट्रीटमेंट आणि दुसरी जी ट्रीटमेंट आहे शॅम्पूची करू शकता. आणि जो आपलं जे नुकसान होतंय बियाण्याचं, तर बियाण्याचं नुकसान शेतकरी मित्रांनो यामध्ये टाळू शकता. आता बरेचसे जे पर्यावरण प्रेमी म्हणतात की बाबा पक्ष्यांना पक्षी मरतील का किंवा काय होईल का, शेतकऱ्यांना असं काहीच होत नाही. कारण काय होणार की वास आला की पक्षी जी मका आहे ही जमिनीतली मका उकरत नाही आणि ती उकरून ती खात नाही. त्यामुळं ज्या 10 पुड्या आहेत ह्या शॅम्पूच्या, ह्या व्यवस्थित त्याला ह्या बियाण्याला व्यवस्थित लावून घ्यायच्या आता, जेणेकरून आपल्याला काय होणार की ह्याचा उगवण क्षमतेवर अजिबात परिणाम होणार नाही. म्हणजे मेजर जे शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा उगवण क्षमतेचा काही परिणाम होईल का किंवा तर काही त्याची साईड इफेक्ट जमिनीमध्ये होणार का, अजिबात होणार नाही. तुम्ही बिनधास्त यामध्ये शॅम्पूचा वापर करा आणि तुमचं जे होणारं नुकसान आहे ते नुकसान शेतकरी मित्रांनो टाळू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.